राष्ट्रवादी शरद पवार पक्षात विविध कारणांनी नाराज असणारे माजी नगरसेवक तौफिक शेख आता अजित पवार यांच्या वाटेवर आहेत. लवकरच ते या पक्षात आपल्या समर्थकांसमवेत प्रवेश करण्याची शक्यता आहे.
माजी नगरसेवक तौफिक शेख हे राष्ट्रवादी शरद पवार पक्षात नाराज आहेत. पदाधिकाऱ्यांना योग्य तो मान सन्मान मिळत नाही, जुन्या जाणत्यांना निर्णय प्रक्रियेत सहभागी करून घेतलं जात नाही, संघटना वाढीसाठी प्रयत्न नाहीत, अशा मुद्द्यांवर अलीकडं पक्ष बैठकीतून त्यांनी काढता पाय घेतला होता. यानंतर त्यांची पुढील भूमिका काय अशी चर्चा जोर धरू लागली. दरम्यान परिसराचा विकास व्हावा, लोकांचे प्रश्न सुटावेत असाच आपला विचार असल्याचं त्यांनी म्हटलं. याकरता संघटना बळकट हवी, तिथे काम करण्याची संधी हवी असं देखील तौफिक शेख यांनी बोलून दाखवलं होतं. आता शरद पवार गटात नाराज असणारे माजी नगरसेवक तौफिक शेख हे अजितदादांच्या वाटेवर असल्याची माहिती मिळते. येत्या दोन दिवसात याबाबतचं चित्र अधिक स्पष्ट होईल असं मानण्यात येत आहे. अजितदादांच्या निकटवर्तीय नेत्याच्या माध्यमातून हा पक्षप्रवेश होईल असं बोललं जात आहे. केवळ तौफिक शेख हेच नव्हे तर त्यांना मानणारे समर्थक माजी नगरसेवक हे देखील राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश करतील असे संकेत मिळत आहेत. तौफिक शेख यांना मानणारा मोठा वर्ग असून खास करून युवा वर्गाची यामध्ये मोठी संख्या आहे. यापूर्वी एम I am मधून आपले समर्थक नगरसेवक निवडून आणण्यात त्यांचं मोठं योगदान राहिलंय. त्यांचा अजितदादा गटात प्रवेश झाल्यास इथली राजकीय समीकरणं बदलण्याची शक्यता जाणकार व्यक्त करतायत. पालिका निवडणुकीच्या आधी घडणाऱ्या या घडामोडी परिणामकारक अशा मानल्या जात आहेत. दरम्यान आता तौफिक शेख यांची समजूत घातली जाते की ते आपल्या निर्णयावर ठाम राहतात ते त्या दिवसात स्पष्ट होईल.